नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tet शिक्षक पात्रता परीक्षा 2024 ची जाहिरात आलेली, त्याची डेट आलेली आहे. तर याच्यामध्ये जे काही उमेदवार आहेत ना, त्यांना ही परीक्षा देताच येणार नाही यावेळी. त्यांच्या संबंधीची सर्व माहिती त्यांच्या जाहिरातमध्ये देखील दिलेली आहे. तर आपण पाहणार आहोत असे कोणते उमेदवार आहेत की ज्यांना ही परीक्षा देता नाही येणार आणि तुमचं नाव देखील ते यादीत आहे का, मग ती यादी कशी डाउनलोड करायची, त्या यादीमध्ये तुमचं नाव कसं चेक करायचं, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर बघूया काय म्हटलेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, हे जाहिरातीमध्येच म्हटलेलं होतं की सन 2018 आणि 19, लक्षात घ्या, सन 2018 आणि 19 मध्ये ज्या मुलांनी परीक्षा दिलेली होती त्या tet गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी, म्हणजेच काय, सर्व उमेदवार नाही मित्रांनो, 2018 आणि 2019 मधील जे गैरप्रकारात समाविष्ट असलेले उमेदवार होते त्यांची यादी MSCE Pune या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदन पत्रामध्ये भरावी, कारण की ही माहिती तुम्हाला पुन्हा आपला फॉर्म भरताना देखील भरायची असते. आपण भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपली निवडणूक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे असणार आहे. तसेच 2018 2019 यादीमध्ये समाविष्ट असून सुद्धा खोटी व चुकीची माहिती भरून परीक्षेत प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाई जी आहे तर ती करण्यात येईल. म्हणजे ज्यांचं नाव असेल आणि त्यांनी फॉर्म भरला असेल सुद्धा तर त्यांच्यावर जे आहे तर ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, जर त्यांना माहिती असून देखील त्यांनी ते भरलं असेल तर. तुम्हाला हे चेक करायचं आहे की तुमचं कुठे असेल. बघा, फॉर्म भरताना सुद्धा ही माहिती विचारली जाते. फॉर्म जेव्हा भरतात तर त्यावेळेला विचारले जाते की मी mscpune.in या वेबसाईट मधील maha_tet 2018 आणि 2019 परीक्षेमधील गैरप्रकारात आढळलेल्या उमेदवारांची यादी स्वतः वाचून तपासलेली आहे आणि त्या यादीत माझ्या नावाचा समावेश नाही याचं पुष्टीकरण मी करीत आहे. मी येथे करीत असलेले पुष्टीकरण खोटे आढळून आल्यास त्याबाबत होणाऱ्या नुकसानीस व कारवाईस मी स्वतः जो आहे तर तो जबाबदार असणार आहे. अशा पद्धतीची माहिती आपल्याला आपल्या फॉर्म भरताना देखील असते. ज्या उमेदवारांनी 2018-19 ची दिली असेल त्यांनीच, ज्यांनी दिलीच नसेल तर त्यांना काही चेक करायची गरज पडणार नाही, पण ज्यांनी दिली आहे त्यांनी एकदा जे आहे तर ते चेक करून घ्या. तरी कुठे चेक करायची त्याच्या संबंधीचा आपण जाऊया. बघा, त्यांच्याच वेबसाईटवर आपण जाऊया. वेबसाईटचं नाव काय लक्षात घ्या मित्रांनो, mscepune.in या वेबसाईटचं नाव आहे. या वेबसाईटवर तुम्हाला जायचंय आणि तुम्हाला थोडंसं खाली स्क्रोल करायचंय. तुम्हाला इथे दिसेल महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा हा टॅब दिसेल. या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन PDF open होतील. एका PDF मध्ये काय म्हटलेलं आहे, 2018 ची यादी दिलेली आणि एका PDF मध्ये 2019 ची यादी दिलेली. म्हणजे जर तुम्ही याच्यावर क्लिक केलं तर तुमची यादी जी आहे तर ती डाउनलोड होऊन जाईल आणि ती अशा पद्धतीने ओपन होईल. हे ऍडव्हान्स म्हणायचं, प्रोसीड म्हणायचं.
आणि तुमची यादी जी आहे तर ते अशा पद्धतीने डाउनलोड होऊन जाईल आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही मित्रांनो हे एकदा जे आहे तर ते तुम्ही चेक करून घेत जा. ओके, तर ही यादी 2018 ची ही होईल, आलं लक्षात. त्याच पद्धतीने 2019 ची यादी असेल तर त्या यादीमध्ये तुमचं नाव जे आहे तुम्ही व्यवस्थित पद्धतीने चेक करून घ्या. या यादीचा एक ड्रॉबॅक असा आहे मित्रांनो, हा आहे ना कंट्रोल एफ ने फाइंड नाही होणार, कारण की ती स्कॅन केलेली पीडीएफ त्यांनी अपलोड केलेली, स्कॅन केलेली पीडीएफ अपलोड केल्यामुळे तुम्हाला ती स्वतः पूर्ण पीडीएफ बघावी लागेल आणि ती वाचावी लागेल. तिथं तुमचा कंट्रोल एफ वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या चालणार नाही. आलं लक्षात. चला बघा ही पीडीएफ आपली डाउनलोड होते, आपण लगेच ओपन करून पण बघून घेऊया डायरेक्टली. बघा इथे ही ओपन पण झालेली आहे. हा बघा अशा पद्धतीने ही पीडीएफ असेल. सुरुवातीला ही अशी काहीतरी माहिती दिलेली असेल, हे जाऊ द्या, थोडंसं खाली यायचं आपल्याला. हा बघा इथं उमेदवारांचे नाव, बघा उमेदवारांचे नाव, त्यांचा बैठक क्रमांक पण दिलेला आहे, गैरप्रकार आणि निश्चित करण्यात आलेली शास्ती म्हणजे त्यांना काय शिक्षा करण्यात आलेली आहे. ही स्कॅन केलेली कॉपी आहे मित्रांनो, इथं कंट्रोल एफ वगैरे चालणार नाही, नाही तर कोणी म्हणेल किंवा तुम्ही करत बसाल कंट्रोल एफ आणि म्हणणार की माझं नाव सापडत नाही म्हणजे माझं नाव नाही, तसं नाही होणार मित्रांनो. कंट्रोल एफ इथं चालणार नाही कारण की ही स्कॅन केलेली कॉपी असते. स्कॅन केलेली कॉपी शक्यतो कंट्रोल एफ ने होणार नाहीये, म्हणून तो तुम्ही ट्राय करत बसू नका, कारण की त्याच्यामध्ये जास्त करेक्शन येणार पण नाही. तर हे अशा पद्धतीने ही यादी होती. अशाच पद्धतीने 2019 ची यादी आहे, त्याच वेबसाईटवरून डाउनलोड करून तुम्ही जे आहे तर ती यादी बघू शकता. ओके, तर या यादीमध्ये तुमचं नाव जर तुम्ही 2017-18 मध्ये दिली असेल तर नक्की एकदा जे आहे तर ते तुम्ही चेक करून घेतली पाहिजे. बघा ही यादी आहे, आलं लक्षात. तर अशा पद्धतीने ही यादी होती. आपण आपल्या पुन्हा व्हिडिओकडे जे आहे तर ते जाऊया. तर यादी आपल्याला भेटलेली आहे, तर ही यादी होती मित्रांनो. तर tet 2024 साठी पेपर 1 आणि पेपर 2 ची आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशी ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला हे जे नंबर दिसतात यांना तुम्ही संपर्क करा. तसेच Infinity Spardha Pariksha Academy हे आपलं ऍप आहे, ते डाउनलोड करून देखील तुम्ही ही जी बॅच आहे तर ती जॉईन करू शकता. ही बॅच 16 सप्टेंबर 2024 पासून जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि याची फी फक्त 1499 एवढी जी आहे तर ती ठेवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला या सर्व फॅकल्टीज जे आहे तर ते दिसतात. आपली गुरु नावाची जी बॅच आहे तर त्याला तुम्ही जॉईन करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.